भाजपचं कमळ काळवंडलंय. भाजपच्याच एका निष्ठावंत कार्यकर्त्याने ती एक पोस्ट टाकलेली आहे सोशल मीडियावरती, जी पोस्ट टाकली ती आज संपूर्ण दिवसभर त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. पिंपरी चिंचवडमधील हा कार्यकर्ता म्हणजे अमोल थोरात. अमोल थोरात हे भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते, ज्यांनी गेल्या पाच सहा वर्ष भाजपच्या कार्यालयामध्ये सलग तीन टर्म त्यांनी सरचिटणीस, शहर सरचिटणीस, शहर प्रवक्ते म्हणून काम पाहिले. भाजपच्या कार्यालयाचा पूर्ण पदभार त्यांच्याकडे होता. ते अमोल थोरात आता ते पक्षापासून थोडे फटकून आहेत. त्यांनी टाकलेली पोस्ट ही फार महत्वाची यासाठी आहे, आता भाजपमध्ये जी आवक चालू आहे, जी घुसखोरी चालू आहे, त्याच्यामुळे निष्ठावंत कार्यकर्त्यावर जो अन्याय होतोय, त्याच्यामुळे पिंपरी चिंचवड भाजपमध्ये निष्ठावंत विरुद्ध घुसखोर अशी एक जोरदार संघर्ष चालू झालेला आहे. मागे यापूर्वी एक महेश कुलकर्णी म्हणून चिंचवड गावातले असेच एक ज्येष्ठ कार्यकर्ते, जे प्रदेश भाजपवरती सुद्धा सलग दहा पंधरा वर्ष कार्यकारिणी सदस्य म्हणून होते, त्यांनी सुद्धा अशीच एक पोस्ट टाकली होती की चिंचवड गावामध्ये ब्राह्मण समाज इतका मोठा आहे आणि तरी आजपर्यंत ब्राह्मण समाजाला एकदाही महापालिकेमध्ये नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली नाही. तेरा हजार मतदार वगैरे असं काही त्यांनी टाकलं होतं. त्यावेळेस ही फार मोठी खळबळ माजली होती. आज अमोल थोरात यांनी तर अगदी अक्षरशः संतप्त भावना अशा व्यक्त केलेल्या आहेत, त्यांच्याच शब्दात त्या काय त्या आपण ऐकू. हा प्रसंग कशामुळे, काल परवा कालचीच घटना, पालघरमध्ये जे साधू हत्याकांड गाजलं, ज्याच्यावरती साधू हत्याकांडाचा मुख्य आरोपी म्हणून आरोप केले गेले त्या काशीनाथ चौधरी, त्यालाच भाजपमध्ये प्रवेश दिला गेला. सगळ्या बातम्या अशा आल्यावरती भाजपचे निष्ठावंत तिथले जुने कार्यकर्ते संतापले, खवळून जागे झाले. त्यांनी पोस्ट टाकल्या की त्यांनी राजीनामे द्यायला सुरुवात केली की आम्ही आयुष्य घातलं ते कशासाठी घातलं की जो पक्ष विचारांवरती निष्ठेवरती चालतो त्या पक्षामध्ये अशा प्रकारे ज्याच्यावरती आम्ही आरोप केलेले आहेत त्यालाच तुम्ही पक्षामध्ये प्रवेश करून पावन करताय, मग आमचं काम काय? म्हणून भाजपचे कार्यकर्ते जे पालघरमध्ये तिथं संतापले, त्याचा परिणाम असा झाला की काशीनाथ चौधरींना जो सन्मानपूर्वक प्रवेश दिला होता तो रद्द करण्याची वेळ भाजपच्या प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरती आली. आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. महापालिकेमध्ये भाजपची सत्ता येणार आहे असं दिसतंय, असं एक वातावरण दिसतंय. बिहारच्या निवडणूक निकालामुळे जे वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यामुळे वाटलं की भाजपची सत्ता येणार. आयाराम गायाराम भरपूर सगळ्यांची घुसखोरी सुरू झालेली आहे. ज्यांनी भाजपला आतापर्यंत शिव्याशाप दिले, मोदींना फडणवीसांना शिव्याशाप दिले, ते सगळे आता त्याच्यामध्ये यायला लागलेले आहेत. त्याचा परिणाम म्हणून अमोल थोरातांनी एक अशी पोस्ट टाकली, खरमारीत पोस्ट टाकली आहे. ती पोस्ट काय ते आपण वाचून.
अमोल थोरात यांनी त्याच्यामध्ये म्हणजे गुळ असला की मुंग्या येतात असं म्हटलं. त्यांची पोस्ट काय? भारतीय जनता पार्टी हा पक्ष उभा आहे तो विचारांनी आणि कार्यकर्त्यांच्या निष्ठेने, नुसत्या लाभाच्या राजकारण्यांना नाही. पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने ठाम भूमिका घेतली पाहिजे. खऱ्या कार्यकर्त्याचा सन्मान आणि आत्मविश्वास टिकवण्यासाठी आवश्यक पावले उचलली पाहिजेत. हीच आमची आर्त हाक आहे. गुळ असले की मुंग्या येतात आणि आज भाजपमध्ये ते चित्र आहे. सत्ता आहे म्हणून इन्कमिंग वाढतंय असं ते अमोल थोरात यांनी म्हटले. फक्त उमेदवारीसाठी म्हणून येणारी मंडळी फार मोठ्या प्रमाणात आहेत. ते म्हणतात की कालपर्यंत भाजपच्या आमदार खासदार भाजपच्या आमदार खासदार मोदीजी आणि योगीजी अनेकांना शिव्या देणारे, कार्यकर्त्यांना त्रास देणारे, छळणारे आज स्वतःला कट्टर भाजप कार्यकर्ता म्हणून मिरवत आहेत, म्हणून दाखवण्याची स्पर्धा करतायत. फक्त उमेदवारी मिळावी म्हणून भाजपचं तिकीट म्हणजेच जिंकण्याची हमी म्हणून मुंग्या अशा वराळीतून बाहेर पडतायत. काही जण पक्षात धावत येत आहेत. म्हणजे आज तसं पाहिलं तर पिंपरी चिंचवड भाजप कार्यालयामध्ये फुल गर्दी आहे. त्याचं कारण असते पक्षा काही जण पक्षात धावत येत आहेत, त्यांचं स्वागत आहे, पण उद्या त्यांना उमेदवारी न मिळाली तर हेच लोक पक्षासाठी काम करतील का, असा प्रश्न थोरात यांनी उपस्थित केलाय. सत्ता असो वा नसो, पक्षासाठी काम करणारे कार्यकर्ते. दुर्दैवाने आज भाजप कार्यालयात एखादा जुना कार्यकर्ता म्हणतो तर त्यालाच सांगितलं जातं, तू मागे बस. कित्येकांना अशा प्रकारे किंमतही दिली जात नाही, किंमत उरलेली नाहीये. पण सत्य हेच आहे की पक्ष उभारणारे, कठीण काळात सोबत राहणारे, सत्ता असो वा नसो, पक्ष प्रथम, मी द्वितीय या तत्वावर चालणारे कार्यकर्ते हीच खरी भाजपची ताकद आहे. आणि असे कार्यकर्ते भाजपमध्ये आज फार कमी उरलेले आहेत. पक्षाच्या वरिष्ठांनी हे ओळखून योग्य ते निर्णय घ्यावेत, कारण सत्ता बदलते पण निष्ठा बदलू नयेत. अमोल थोरात सांगतात. प्रत्यक्षात मी त्यांच्याशी फोनवरती बोललो होतो, त्यांनी काय सांगितलं, अहो हा अटल अडवाणींचा भाजप आहे. अटल अडवाणींच्या भाजपने अटलजींनी त्यांनी सांगितलं की भ्रष्टाचाराची जी सत्ता असेल तर मी त्याला चिमटी भरली, त्याला शिवणार सुद्धा नाही, असं जाहीर संसदेमध्ये सांगणारे अडवा अटलजी, की ज्यांनी सांगितलं होतं की भ्रष्टाचाराने किंवा अशा आवक जावक पक्ष फोडून आलेली सत्ता मला बिलकुल नकोय, त्याला मी शिवणार नाही. पण दुर्दैव असं आहे की आज आज जी भाजप आहे ती अदानी अंबानींच्या पाठिंब्यावर उभी असलेली लाड दरेकर यांची भाजप आहे. त्याच्यामुळे हा फरक त्यावेळेचा आणि आत्ताचा आहे. त्याच्यामुळे निष्ठावंतांच्या बाबतीमध्ये होणारे जे अन्याय आहेत ते त्यांना सहन करावे लागतात. अमोल थोरात यांनी ही जी खदखद व्यक्त केलेली आहे ते खदखद अशा प्रकारे भाजपच्या निष्ठावंत अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. आता ते बोलून दाखवायला लागलेत. महापालिकेमध्ये आता चांगले दिवस आलेत, केंद्र राज्यात सत्ता आहे, शहरात पण महापालिकेमध्ये सत्ता येण्याची शक्यता आहे. मग अशा वेळी जर पद मिळणार असतील तर ज्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आयुष्य घातलेलं आहे त्यांना संधी का मिळू नये? त्याच्यामुळे थोरात यांची खदखद ही समजू शकते.
खरं तर अशा प्रकारे निष्ठावंत कार्यकर्त्यांना तिथे न्याय मिळाला पाहिजे, हे ते जे बोलतायत ते अनेकांचं मत आहे. थोरात हे फटकळ आहेत. त्यांनी आतापर्यंत केंद्रातले मंत्री, राज्यातले अगदी देवेंद्र फडणवीस असू देत, गोपीनाथ मुंडे असू देत, यांच्यापासून अनेकांबरोबर ते अमोल थोरात हे काम करतात. तसेच महेश कुलकर्णी काम करतात. अनेक निष्ठावंत कार्यकर्ते, त्यांच्या मनातली खतखत आहे, फक्त ते बोलत नाहीत. का तर पक्षशिस्त आहे की असं विरोधात काही बोलायचं नाही, पक्ष वाढवायचा, त्याच्यामुळं बाहेरून येणाऱ्या जे निवडून येण्याची क्षमता असलेले जे उमेदवार असतील, जे कार्यकर्ते असतील, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं, पक्ष वाढवायचा आहे, हे सध्या भाजपची ती पॉलिसी आहे. भाजपचं पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा तेच झालंय. कारण यापूर्वी भाजपला जे दोन हजार सतरा मध्ये जे सत्ता आली त्याचं कारणच ते होतं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधले जे ताकदीचे लोक होते ते ताकदीचे सगळे भाजपमध्ये आले, म्हणून भाजपची इथे सत्ता आली. अन्यथा भाजपची इथे सत्ता येण्याचं सुतराम शक्यता नव्हती. म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास असे नगरसेवक होते की ते भाजपमध्ये आले. मध्ये लक्ष्मण जगताप आमदार असताना त्यांनी अशा प्रकारे त्यांचे जुने सहकारी आहेत त्यांना भाजपमध्ये आणलं. महेश लांडगे ते सुरुवातीला अपक्ष होते, ते भाजपशी संलग्न झाले, नंतर भाजपचे आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी फार मोठ्या प्रमाणावरती ताकद लावली म्हणून भाजपची सत्ता आली. तर भाजपची सत्ता येण्यामध्ये फक्त निष्ठावंताचंच इथं योगदान आहे असं म्हणता येत नाही. सत्ता येण्यामागचं कारण हे बाहेरची जी ताकद सगळी मिळाली भाजपला, त्याच्यामुळे भाजप सत्तेत आली आणि ते भाजपवासी अजून झाले नाहीत हे अमोल थोरात यांच्या मनातली जी खतखत आहे ती फार रास्त आहे. उद्या समजा सत्ता नाही आली किंवा उमेदवारी नाही मिळाली तर ही सगळी मंडळी परत स्वगृही परत जातील. आताही पिंपरी चिंचवडमध्ये भाजपमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती रथी महारथींना प्रवेश द्यायचं सगळं कारस्थान सुरू आहे. जवळजवळ पंचवीस एक नावं अशी आहेत की जी ताकदीची नावं आहेत ते नगरसेवक म्हणून शंभर टक्के स्वबळावर निवडून येऊ शकतात. त्यांना फक्त भाजपचं लायसन पाहिजे, उमेदवारी पाहिजे. त्याच्यामुळं ह्या जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना तीच खतखत आहे. ते आमच्या न्याय, निष्ठा, तत्व, विचार हे सगळं बाजूला ठेवायची वेळ आलेली आहे भाजपची. म्हणून त्यांनी अमोल थोरातांनी त्यांच्या पोस्टमध्ये जे कमळ काळवंडले दाखवले नाही ना, तो फार अगदी मार्मिक जहरी टीकेचा भाग आहे. तो मला वाटतं ह्या भाजपच्या वरिष्ठांनी नक्कीच विचारात घ्यायला पाहिजे. ह्याच्यामध्ये इथली भाजप वाढण्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं सुद्धा फार मोठं योगदान आहे. इथले लोकसभेचे दोन्ही उमेदवार ज्यावेळेस निवडून येत होते शिवसेनेचे, त्याचं कारण होतं आर एस एस ची त्यातलं योगदान. आर एस एस शक्यतो राजकारणात पडत नाही, परंतु लोकसभेमध्ये मोदींची सत्ता दोन हजार चौदाला आली, एकोणीसला आली, त्याच्यामध्ये आर एस एसच्या इथल्या निष्ठावंतांनी फार मोठ्या प्रमाणावरती काम केलं होतं. शहर भाजप जी वाढली आहे त्याच्यामध्ये सुद्धा जी आमदार दोन इथे निवडून आले त्याच्यामध्ये सुद्धा संघाच्या लोकांचं फार मोठं योगदान आहे. आणि आता स्थानिक पातळीवरती महापालिका आपल्या ताब्यात राहावी म्हणून संघ सुद्धा ज्या पद्धतीने यंत्रणा राबवते त्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे तसं पाहिलं तर संघाचा माणूस हा राजकारणात पडत नाही, सत्ता संपत्ती याच्यापासून दूर असतो. परंतु तिथे सुद्धा आता तडजोडी फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेल्या आहेत. का तर सत्ता पाहिजे. सत्तेच्या राजकारणासाठी ज्या तडजोडी होत आहेत त्याच्याबद्दलची ही अमोल थोरात यांची खदखद ही प्रातिनिधिक आहे. ही फक्त पिंपरी चिंचवडलाच हे असं नाही, कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा आहे, मुंबईत सुद्धा आहे, ठाण्यात सुद्धा आहे, पुण्यात सुद्धा आहे, सगळ्या ठिकाणी आहे. आता निवडणुकीच्या निमित्ताने ही खदखद एक एक कार्यकर्ता अशा प्रकारे जाहीर प्रकारे व्यक्त करू लागतो, त्यामुळे भाजपमध्ये अस्वस्थता शंभर टक्के आहे. आपण जे म्हणतो की घराणेशाही, घराणेशाहीच्या बाबतीमध्ये सुद्धा भाजपने वरती केंद्रीय पातळीवर सांगितलं की घराणेशाहीला आम्ही थारा देणार नाही वगैरे वगैरे, उमेदवारी देत नाही. प्रत्यक्षामध्ये उमेदवारी देताना सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये जिथे स्वतःला जागा रिझर्व्ह होत नाही तिथे पत्नीला, तिथे मुलीला, अशा प्रकारे घराणेशाहीची परंपरा आता भाजपमध्ये सुद्धा आहे. म्हणजे इथे गाववाला बाहेरचा हा वाद तर भाजपमध्ये अजून आहेच आहे. ब्राह्मण ब्राह्मणेतर आहे, मराठा मराठेतर वाद आहे, मागास मागासेतर वाद आहे. ती खतखत फार वेगळी आहे, तो विषय आणखीन वेगळ्या पातळीवरती जाऊ शकतो. परंतु भाजपमध्ये ही खतखत आहे. अमोल थोरात यांच्या पत्राच्या निमित्ताने ती व्यक्त झालेली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांना काय वाटतं, निष्ठावंतांना काय वाटतं हे नेत्यांनी जर विचारात घेतलं नाही तर त्याचा वेगळा परिणाम सुद्धा संभवतो. आता भाजपची अवस्था अशी झाली आहे, उंट घरात घेतलेला आहे त्याला बाहेर काढता येत नाही. म्हणजे राष्ट्रवादीचे काय, काँग्रेसचे काय, शिवसेना ठाकरेंच्या काय, सेनेतून जी जी मंडळी आत आलेली आहेत ती सत्तेच्या पदाच्या अपेक्षेनेच आलेली आहेत. कोणीही सत्तेशिवाय फक्त देशनिष्ठा, देशाचं म्हणजे देशभक्त म्हणून किंवा पक्ष वाढवायचा म्हणून असे आलेले कोणीही नाहीत याच्यामध्ये. त्याच्यामुळे आता भाजप पूर्ण व्यवहारी झालेला आहे, प्रॅक्टिकल झालेलं आहे. भाजपची काँग्रेस पुरेपूर झालेली आहे असं म्हणतात, त्यात काहीही वावगं नाही. अमोल थोरात हे अजूनही त्या जुन्या ह्याच्यातून बोलतायत, परंतु प्रॅक्टिकली भाजप काय थराला जाऊन पोहोचलाय त्याचं हे जुन्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेलं हे जे खतखत आहे, ही जी तळमळ आहे, मळमळ आहे, याचा निष्ठा वरिष्ठांनी विचार करायला नक्कीच पाहिजे. अन्यथा अशा प्रकारे आणखीन काही पोस्ट पडतील, त्याच्यातून भाजप डॅमेज होऊ शकते. मग हे डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आणखीन काय उपद्व्याप करायला लागतील, म्हणून अमोल थोरात यांचं हे पत्र आता महत्वाचं वाटते. महेश कुलकर्णी यांनी सुद्धा त्याच पद्धतीने पत्र व्यक्त दिलं होतं, व्यक्त केलं होतं. त्यांना उमेदवारी मिळणार याची खात्री पटायला लागली, त्याच्यामुळे ते शांत झालेत. अमोल थोरात यांनाही इतके वर्ष काम करूनही कुठलं महामंडळ किंवा असं काही मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये ती खतखत आहेच आहे. थोडक्यामध्ये सत्तेचं राजकारणाला आता सगळे भाजपची मंडळी चटावलेली आहेत. <laughs> ते काय त्याच्यामध्ये ताकाला जाऊन भांडा लपवण्यात काहीही अर्थ नाही. सत्ता कशासाठी पाहिजे तर जनसेवा किंवा समाजसेवा करण्यासाठी वगैरे वगैरे, हे सगळं बाजूला झालं राजकारणामधलं.
जे काँग्रेसमध्ये होतं, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, तीच अवस्था आता भाजपची झालेली आहे. जनहो, तुम्हाला या विषयावरती काय वाटतं? मी हे सगळं बोलतोय थोरात यांच्या पत्राच्या निमित्ताने बोलतोय. तुम्हाला काय वाटतं? भाजप कार्यकर्त्यांना काय वाटतं? खरंच अशी परिस्थिती आहे की नाही? त्यांनी किती सहन करायचं किंवा हे असंच चालू द्यायचं, याविषयी तुम्ही सुद्धा व्यक्त झालं पाहिजे. धन्यवाद.